तर अ, शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, कचारवाडी या ठिकाणी आलेलो होतो आणि आपल्याला एक सुंदर पद्धतीचा आणि समृद्ध पद्धतीचा एक पपईचा बाग पाहायला मिळाला. तर आपण थोडंसं शेतकऱ्यांना त्यांचा परिचय विचारूयात. सर, आपला एकदा संपूर्ण परिचय द्या.
बलभीम रामनारायण निरडे.
निरडे. निरडे सर, आपण कधीपासून पपईचं उत्पादन घेत आहे?
रान <clears throat> हे म नोव्हेंबरमध्ये लागवड केलेली आहे.
अच्छा.
हं.
अ, पहिल्यांदाच लावलेलं का याच्या अगोदर कधी?
ह्याच्या आधी लावली ती, म्हणजे दुष्काळामुळे नाही लावली.
अच्छा.
आता पाणी असल्यामुळं थोडी लावली.
बरं बरं.
हं.
तर आता आपल्याकडं किती एकर क्षेत्रामध्ये आपल्याला पपईचा बाग आहे?
हो, <clears throat> हे अडीच एकर आहे.
अडीच एकर क्षेत्रामध्ये शंभर आर.
शंभर आर. हं.
बरं बरं. तर याला काही अ, अनुदान वगैरे आहे का स्वतः वैयक्तिक खर्च करून या संपूर्ण बाग जोपासली आपण?
हं. अनुदान आहे, मग ग्लोबलमधून मग ते काय श- रोप भेटत नाही चांगलं.
अच्छा.
ते पंधरा नंबरची पपई आहे.
अच्छा अच्छा.
ते स सातशे शहाऐंशी नंबर देतात ते.
अच्छा अच्छा. तर आपण हे सगळं वैयक्तिक खाजगी खर्चातून केलेलं आहे.
हो.
तर अडीच एकरला किती रोपं आपल्याला लागली?
हो, बावीसशे बावीसशे पन्नास लागली.
बावीसशे पन्नास रोपं लागली.
हो, लागली. हां.
त्याच्यात काही नर वगैरे अशा पद्धतीनं काही निघले होते का रोपं?
हो, नर आहे, दोन टक्के आहेत नर.
न- नर दोन टक्के आहेत.
दोन, हो, दीड दोन टक्के आहेत.
दीड दोन टक्के.
हं.
तर आता प्रत्येक झाडाला आपल्याला किती किलो उत्पादन अंदाजे निघतं?
प्रत्येक झाडाला म्हणून अं, समजा असं मोजलं नाही आतापर्यंत आपली गेली या पंधरा, सोळा, अठरा, अं, सात रुपये, नऊ रुपये, दहा रुपये असे चालूच सध्या रेट. काल
कसं असतं म्हणजे त्याची विक्री?
किलोवर असते या.
किलोवर असते का?
हं.
पाच रुपये, सात रुपये, दहा, पंधरापर्यंत गेलेले आहे.
हो, सहा रुपयाच्या अलीकडे नाही आली. हां, आता कालच्या ह्याला अडीच अं, म्हणजे तीन टन गेली, आठ रुपयाने गेली.
अच्छा अच्छा. हम्म. आठ रुपयानं तीन टन. कोणता बाजार आहे आपल्याला?
हे वाशी मार्केट, अ, नागपूर, मुंबई, अ, आपलं वाशी मार्केट मुंबई, नागपूर आणि हो हो.
व्यापारी इथे येऊन घेऊन जातात का इथून येऊनच घेऊन जातात?
हो, नाही नाही, इथं येऊनच घेऊन जातात.
आपण फक्त तोडून द्यायचे त्यांना?
नाही नाही, तेच तोडतात. हां हो, पट पट्टा पट्टा आलेले घेतात ते.
तोडतात पण तेच. अच्छा, मग छान आहे. अं, किती दिवसाला याला फुलं आणि रोप म्हणजे फळं लागतं याला लावल्यापासून?
मला लावल्यापासून अ, अ, स- पाचव्या महिन्यापासून कळी लागते, पाचव्या सहाव्या महिन्यापासून.
पाचव्या सहाव्या महिन्यापासून याला कळी लागायला चालू होते.
हां, नवव्या महिन्यात हे काय येतं चालू होते नवव्या महिन्यात.
नव्या महिन्यामध्ये विकायला चालू होते.
हं, पाणी पाणी मेहनत भरपूर असल्यास.
मेहनत भरपूर. तर याला फवारण्या वगैरे काय असतात का? खतं वगैरे?
हां, फवारण्या राहतात आपल्या जी कापसाला फवारण्या आहेत.
हम्म.
असे अशाच फवारण्या काही हे एवढं म्हणजे पंधरा नंबरची पपई हिला काय अं, फवारणी नाही जास्त.
बरोबर. फुलं लागल्याच्या नंतरच डायरेक्ट, तोपर्यंत फवारणी नाही.
रोग थोडं नाही, आधी बी आहे, व्हायरस येतो.
हम्म, हम्म, हम्म.
हिला जैविक सोडाय मी जास्त.
जैविक अ, जे काही आहेत रासायनिक, त्यांचा तुम्ही वापर केलेला आहे.
हां, म्हणजे हां, जैविकचं म्हणजे स्लरीज स्लरीज म्हणते त्याला.
हम्म.
गूळ, गोमतर हे काढून.
हां. काय प्रमाण वगैरे सांगू शकाल का शेतकऱ्यांना, कशा प्रमाणात किती अ, घ्यायचं वगैरे काही?
प्रमाण अं, प्रमाण काय समजा पाच किलो गूळ, अं, पाच लिटर न हे पाचशे लि- पाचशे लिटरला पाच किलो गूळ
हम्म. हम्म.
आणि पाच लिटर गोमूत्र. पाच जमते, सात जमते, दहा जमते.
अच्छा. हम्म. गोमूत्र पाच लिटरच्या वर पाच किलो गुळाला
हां. आणि एक ते एक ब इर्जन विरजन नावाची एक भेटते ती बॉटल.
ती मिक्स करायची असते.
हां, ती समजायला तशी आहे तसंच सेम करते विरजन. ती एक प्रकारचं विरजन असते.
कृषी व सेवावर भेटते का ती कृषीच्या दुकानावर?
हो, कुठेही भेटते आता. हां, विरजन नावाची एक बॉटल एक लिटर.
विरजन नावाची बाटली किती घ्यायची ती?
एकाच्या मध्ये झाली की ते पूर्ण विरजन होतो.
म्हणजे अर्धा लिटर, एक लिटर असं किती?
एक लिटर, एक लिटर.
एक लिटरची बाटली घ्यायची.
पूर्ण अं, ते हे होतं पण ते श- हेच झालं पुन्हा समजा विरजनच झालं ते समजा.
अच्छा, म्हणजे दह्यासारखं विरजनच करता येते.
हो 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 हो.
हां हां. तर किती दिवसानंतर ते आपण अं, खतं द्यायचं आपल्या झाडांना समजा, ते किती दिवसानंतर विरजन होतंय?
ते लगे काय सहाव्या सातव्या दिवशी जमतंय ते. अं, टाकल्यानंतर.
अच्छा, सहाव्या सातव्या दिवशी टाकायला चालतंय.
हां, सोडा. हो, सोडा जमते.
बरोबर. आता आपलं आतापर्यंत किती विक्री झाली या म्हणजे आणि कधीपासून विक्री चालू आहे?
अं, सप्टेंबरपासून चालू आहे विक्री.
सप्टेंबरपासून विक्री चालू आहे.
हम्म.
किती विक्री झाली आतापर्यंत अंदाजे?
झाला सध्या तीन एक लाखाच्या <clears throat> तीन एक लाख झालेत.
आणि अपेक्षित किती होईल आहे आपल्याला आणखी?
तीन ते अजून दोन एक लाखाची होईल पपई.
बरं बरं. खर्च किती आला आपल्याला?
खर्च काय एक लाख आहे सर.
एक लाख रुपये.
हो.
किती वर्षामध्ये आपल्याला समजा एवढं उत्पन्न निघालं?
हे नऊ दोन्ही अठरा म्हणजे दीड वर्षात समजा दोन वर्ष लागते त्याला.
दोन वर्षामध्ये आपल्याला पाच लाख रुपयेपर्यंत उत्पादन मिळून जाईल अडीच एकरमधून.
हो, भेटते. हो, दीड हो. हो.
तर अ, मेहनत घेतल्याच्या नंतर आपल्याला याचा श- शंभर टक्के बेनिफिट भेटतो.
हो. प- पंधरा नंबर पपई पाहिजे, इतर पपईला काही शहाऐंशी नंबरला काही मग शेतकरी व्हायरस जास्त शेत.
ओके, धन्य. एवढं जास्त नाही. अच्छा, म्हणजे अ, त्याच्याला आजार जास्त आहे ही ती व्यवस्थित आहे.
हां, आजार जास्त हां. हो.
तुम्ही पपई पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम सुंदर पद्धतीच्या पपया आहेत आणि बाग पण एकदम जबरदस्त पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. तर ही आहे कचारवाडीची निरडे सरांची पपईची बाग आणि एकदम प्रसन्न करणारं वातावरण शेतकऱ्याच्या इथं आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही पाहू शकता पपया एकदमच सदृढ पद्धतीचे झाडं आहेत. जिकडं बघावं तिकडं आपल्याला एकदमच बागच बाग आहे. अडीच एकर क्षेत्रामध्ये ही बाग आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बा पॅरावेट balaji munde या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.